अंटार्क्टिका पृथ्वीवरील सर्वात थंड जागा आहे, पण कोणीही तिथे कायमस्वरूपी राहत नाही. म्हणूनच आपल्यापैकी बहुतेकांना थंडी किती भयंकर आहे हे खरोखर जाणवते नाही. परंतु काही देशांमध्ये हिवाळा फक्त हंगाम नाही, हा सततचा संघर्ष आहे जिथे जगण्यासाठी दररोज नवीन अडचणींना सामोरे जावे लागते. आजच्या अद्भुत तथ्यांच्या भागात आपण दहा असे देश पाहणार आहोत जिथे थंडी अगदी क्रूर आहे. आपण हे देखील दाखवणार आहोत की या बर्फाळ प्रदेशांमध्ये लोक अत्यंत तापमान असूनही कसे जगतात. आपल्या ग्रहावर दोन प्रकारच्या प्राण्यांचा समावेश आहे, थंड रक्त किंवा उष्ण रक्त. थंड रक्त असलेल्या प्राण्यांना त्यांच्या शरीराचे तापमान नियंत्रित करता येत नाही, ते पर्यावरणानुसार आपोआप बदलते. कासव, बेडूक आणि साप यांसारख्या प्राण्यांचा समावेश या गटात होतो. दुसरीकडे उष्णरक्त प्राणी त्यांच्या शरीराचे तापमान कायम ठेवतात. जिवंत राहण्यासाठी त्यांना त्यांच्या अंतर्गत तापमानाशी जुळवून त्यांच्या सभोवतालचे वातावरण समायोजित करणे आवश्यक आहे. मानवी उष्णरक्त प्राण्यांच्या या गटात येतात. निसर्गाने थंड रक्त असलेली प्राणी वेगळ्या पद्धतीने तयार केली. त्यांना गरम आहे की थंड आहे याबद्दल ताण नाही. पण आपण मानव उष्णरक्त आहोत, त्यामुळे आपल्याला स्वतःची काळजी घ्यावी लागते. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाणीही आपण पर्यावरण योग्य प्रकारे तयार करतो ताकी आपण जगू शकू आणि पुढे जाऊ शकू. रशिया आपल्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. हे फक्त जगातील सर्वात मोठे देश नाही, ते सर्वात थंड देशांपैकी एक आहे. रशियातील ओयम्याकॉन गावाला पृथ्वीवरील सर्वात थंड राहणाऱ्या ठिकाणाचे घोषित करण्यात आले आहे. अत्यंत थंडामुळे तिथे फक्त सुमारे आठशे लोक राहतात आणि प्रत्येक दिवशी त्यांना जगण्यासाठी गंभीर आव्हानांचा सामना करावा लागतो. तिथे जवळजवळ शेती नाही आणि पाणी मिळवणे देखील कठीण आहे. येथे मूलभूत गरजा पूर्ण करणे हा रोजचा संघर्ष आहे. ओयम्याकॉनच्या बाहेर रशियाचा बराच भागही तीव्र थंडीतून ग्रस्त आहे. हे कारण आहे की ते उत्तर ध्रुवाजवळ आहे, जे बऱ्याचदा पृथ्वीचे बर्फाचे राजधानी म्हणतात. म्हणून इतकी जमीन असूनही रशियामध्ये फक्त सुमारे एकशे पंचेचाळीस दशलक्ष लोक राहतात. रशिया नेहमीच बातम्यांमध्ये असतो. कधी कधी रशिया युक्रेन युद्धामुळे, कधी त्याच्या सरकारमुळे. आणि अलीकडेच रशियाचे राष्ट्रपती आश्चर्यचकित करणारे विधान केले. त्याने त्याच्या पत्नीला किमान आठ मुले होण्यासाठी सांगितले, लोकसंख्या वाढवण्यासाठी मदत करण्यासाठी. होय, रशियाला अधिक लोकांची गरज आहे. आता विचार करा की हे किती असामान्य आहे. ज्या जगात अनेक देश आपली लोकसंख्या कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, तिथे रशिया उलटे करत आहे. सर्वात थंड देशांच्या यादीत पुढचे नाव ग्रीनलँड आहे. होय, डेन्मार्कच्या प्रदेशातील ग्रीनलँड, जिथे तापमान मायनस एकोणसत्तर पूर्णांक सहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली जाऊ शकते. खरं तर ग्रीनलँड हे नाव योग्य नाही, कारण या ठिकाणी काहीही हिरवे नाही. जर तुम्ही मला विचारले असते तर मी त्याला ऐवजी स्नोल्ड म्हणालो असतो. का? कारण संपूर्ण लँडस्केप बर्फाखाली दडलेले आहे. हे हिरवे नाही, ते शुद्ध पांढरे आहे. जरी पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाण रशियात असले तरी ग्रीनलँडला अजूनही सर्वात थंड देश मानले जाते. एक हजार नऊशे एक्क्याण्णव मध्ये त्याने कधीही नोंदवलेल्या सर्वात कमी तापमानांपैकी एक नोंदवले, मायनस एकोणसत्तर पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस. हे सर्व समजते कारण ग्रीनलँड आर्क्टिक सर्कलच्या आत खोल आहे. पण येथे विडंबना आहे, जिथे थंडी सर्वात मोठा समस्या होती, आता सर्वांना काळजी वाटते ती बर्फ वितळत आहे. हवामान बदल आणि प्रदूषण स्पष्टपणे ग्रीनलँडवर आपली छाप सोडत आहे. ही एक प्रमुख पर्यावरणीय समस्या आहे. आणि येथे एक विचित्र तथ्य आहे, उन्हाळ्यात सूर्य दिवसातून बावीस तास तेजाने चमकतो, पण हिवाळ्यात तो फक्त तीन तास दिसतो. तिसऱ्या क्रमांकावर आहे आइसलँड. नाव अधिक अचूक असू शकत नाही. हे ठिकाण खरोखर बर्फाळ आश्चर्यलोक आहे. बर्फ जवळजवळ संपूर्ण वर्षभर जमीन झाकून ठेवते, पण ग्रीनलँडच्या तुलनेत आइसलँड खरोखर थोडे गरम आहे. उन्हाळ्यात देशाच्या काही भागांमध्ये हिरवेगार आणि समृद्ध होतात, पण हिवाळ्यात ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. जाड बर्फाची थर सर्व काही झाकून ठेवते आणि येथे तापमान जवळजवळ कायम शून्याखाली राहते. चौथ्या क्रमांकावर कॅनडा आहे. या ठिकाणी तापमान वजा त्रेसष्ट डिग्री सेल्सिअस पर्यंत पडते. हे जगातील दुसरे सर्वात मोठे देश आहे आणि हे गंभीर कठोर हिवाळ्यांसाठी प्रसिद्ध आहे. बर्फ पडण्याचे संपूर्ण हंगाम चालते आणि सरासरी तापमान वजा चाळीस डिग्री सेल्सिअस आहे. उत्तर ध्रुवाजवळ असणे या सर्व थंडीत मोठी भूमिका बजावते, पण खरी बदल घडवणारी गोष्ट क्रूर थंड वारा आहे. हे वारे थंड तापमानाला आणखी तीव्र बनवतात. पाचव्या क्रमांकावर आपल्याकडे युनायटेड स्टेट्स आहे. देशाच्या काही भागात तापमान मायनस बासष्ट डिग्री सेल्सिअस खाली जाऊ शकते. हे ग्रहावरचे तिसरे सर्वात मोठे देश आहे आणि जागतिक शक्तीत नंबर एक आहे. आणि होय, हे पृथ्वीवरील सर्वात थंड देशांमध्ये देखील आहे. पण लक्षात ठेवा, यू एस सर्वत्र थंड नाही. तापमान तुम्ही कुठे आहात त्यावर अवलंबून फार वेगवेगळे असते. तथापि एक राज्य विशेष ठरते, अलास्का. अलास्का यू एस मध्ये सर्वात थंड हवामान मिळवते, सतत हिवाळ्याच्या पावसासह आणि तापमान जवळजवळ नेहमी गोठण्यापेक्षा खाली असते. आमच्या यादीत सहाव्या क्रमांकावर फिनलंड आहे. येथे तापमान मायनस एकावन्न डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली जाऊ शकते. फिनलंड हे स्कॅन्डिनेव्हियन देशांचा भाग आहे. तरीही तीनही स्कॅन्डिनेव्हियन देश थंड असले तरी फिनलंड वेगळा ठरतो. उत्तर युरोपमध्ये असलेले हे देश धोकादायक दीर्घ हिवाळ्यांना सामोरे जाते. हिमवृष्टी संपूर्ण देशाला झाकून टाकते. येथे राहणाऱ्यांसाठी जीवन खूपच कठीण बनते. तरीही गोठवणाऱ्या परिस्थिती असूनही फिनलंड एक मोहक पर्यटन स्थळ आहे. हे ऑरोरा बोरेलिस आणि ऑरोरा ऑस्ट्रालिसच्या आश्चर्यकारक दृश्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि तीव्र थंडी आणि दैनिक संघर्ष असूनही फिनलंड जीवनमान, व्यवसायाचे वातावरण आणि राजकीय प्रामाणिकतेसाठी जागतिक शीर्ष तीनमध्ये सातत्याने राहते. नॉर्वे आमच्या यादीत सातव्या क्रमांकावर आहे. येथे तापमान वजा एकावन्न डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली जाऊ शकते. नॉर्वे हा युरोपमधला देश आहे आणि उत्तर ध्रुवाजवळ असल्यामुळे येथे अत्यंत थंड आहे. बर्फालेले पर्वत आणि ग्लेशियर्स येथे सामान्य दृश्य आहे, पण खूप थंड असतानाही नॉर्वे खूप प्रसिद्ध आहे. येथे सूर्य खरोखरच मावळत नाही. खरंतर नॉर्वेला सुमारे बावीस तासांची दिवसभराची प्रकाश मिळतो. काहीजण तर म्हणतात की रात्री फक्त सुमारे चाळीस मिनिटे असते आणि या सर्व सूर्यप्रकाश असूनही ते अजूनही अविश्वसनीय थंड आहे. होय, मध्यरात्री सूर्यप्रकाश असतो, म्हणून नॉर्वेला अनेकदा मिडनाईट सनची भूमी म्हणतात. मे ते जुलैपर्यंत सूर्य सुमारे शहात्तर दिवस डुबत नाही. आपल्या यादीत आठव्या क्रमांकावर कझाकस्तान आहे. या देशात तापमान मायनस सत्तावन्न डिग्री सेल्सिअस पर्यंत जाते. हे सहजपणे जगातील सर्वात थंड ठिकाणांपैकी एक आहे. जर तुम्ही नकाशा पाहिला तर कझाकस्तान आशियात आहे, फक्त रशियाच्या खाली. एक हजार नऊशे एक्क्याण्णव पर्यंत ते सोव्हिएट युनियनचा भाग होते. आता हे स्वतःची ओळख असलेले पूर्णपणे स्वतंत्र देश आहे. येथे हिवाळे खूप कठीण असतात. देशाचा मोठा भाग वर्षभर बर्फाने झाकलेला असतो, म्हणूनच लोकसंख्या कमी आहे आणि त्या बर्फाळ भागात नोकऱ्या खूप मर्यादित आहेत. हिवाळ्याच्या थंडीत पुढे चीन आहे. हा जगातील दुसरा सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे आणि जमिनीच्या क्षेत्रानुसार चौथा सर्वात मोठा आहे. होय, चीनच्या काही भागात खूप थंडी पडते. पारा मायनस पंचावन्न डिग्री सेल्सिअस पर्यंत खाली जाऊ शकतो आणि जेव्हा तीव्र हिवाळ्याच्या वारे वाहतात तेव्हा ते आणखी थंड वाटते. ही अतिवृष्टी अनेक क्षेत्रांमध्ये दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम करते. पण चीनचा सर्व भाग इतका थंड नाही. प्रत्यक्षात चीनचा उत्तर पूर्व भाग सर्वात कडक हिवाळ्यांना सामोरे जातो. तेथे बर्फाळ वारे सर्वात जोरदार आहेत. चीनमधील सर्वात थंड स्थान ते मोहे असेल, जिथे तापमान वजा पंचावन्न डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. आमच्या यादीतील शेवटचा देश दहाव्या क्रमांकावर मंगोलिया आहे, जिथे तापमान वजा पंचावन्न डिग्री सेल्सिअसपर्यंत उतरू शकते. हा आशियाई देश जागतिक नकाशावर चीनच्या वर थोडा आहे. आणि हो, येथे खूप थंड असते. नोव्हेंबर ते मार्चपर्यंत हवामान शून्याखाली राहते. हिवाळ्याच्या रात्रीत सरासरी तापमान वजा चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली जाऊ शकते. जानेवारी हा सर्वात थंड महिन्याचा मान मिळवतो. या थंड परिस्थितीमुळे येथे अनेक लोक घरटी जीवन जगतात. ते त्यांच्या प्राण्यांसोबत प्रवास करतात, अन्न आणि जीवनासाठी त्यांच्यावर अवलंबून असतात. ही जीवनशैली त्यांना निसर्गाच्या लयाशी जोडून ठेवते. या सर्व बर्फाळ देशांमध्ये तुमचा आवडता कोणता आहे? आणि हा, जर तुम्ही पृथ्वीवरील या दहा सर्वात थंड ठिकाणी प्रवास केला असेल तर एक कमेंट करा आणि तुमचा अनुभव सांगा. आणि त्यामुळे आजच्या the wonder facts एपिसोडचा शेवट. आशा आहे की तुम्हाला आजचे व्हिडिओ आवडले असेल. त्याबद्दल तुमचा काय विचार आहे ते कमेंटमध्ये आम्हाला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच अद्भुत सामग्रीसाठी आमच्या चॅनेलची सदस्यता घ्या. पाहिल्याबद्दल धन्यवाद.